नमस्कार मैत्रिणी, अनिता किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. मी आज तुम्हाला छान असे रेसिपी दाखवणार आहे. तर आज आमची ननंदबाई आलेली आहेत, त्या उदगीर टाईप तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे. तर रेसिपीचं नाव आहे masala Bhat. तर masala Bhat साध्या पद्धतीनं आहे. तर बघा ते आलेले आहेत, तर त्या स्वतः करून दाखवणार आहेत मला त्यांच्या पद्धतीनं. हे बघा माझ्या ननंदबाई आहेत आणि इथं आता पूर्ण साहित्य पण घेतलेलं आहे. तर त्या पातेल्यामध्ये खिचडी करणार आहे. तर पातेल्यामध्ये खिचडी करण्यासाठी तेल घातलेलं आहे पातेल्यामध्ये. तर अर्धा चमचा मोहरी घालणार आहेत. आता मोहरी छान तडतडली, त्यानंतर जिरे घालणार आहे. अर्धा चमचा जिरे. आता कढीपत्ता घालणार आहे. आल्या लसणाची पेस्ट घालणार आहे. हिरवी मिरची, 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत लांब लांब साईजच्या. त्याचबरोबर 2 साईजचे मोठ्या कांदे कट करून घेतलेले आहेत. आता बघा ते टाकलेलं आहे, त्या फ्राय करून घेतलेले आहे. आता शेंगदाणे घालायचे, त्या थोडेसे शेंगदाणे घेतलेले. आता छान असं फ्राय झालेलं आहे. तर त्यांनी एक मोठ्या साईजचं टोमॅटो कापून घेतलेला आहे, तर ते टोमॅटो पण मध्ये टाकलाय. अर्धी वाटी ग्रीन पीस घेतलेला आहे हिरवा. आता तांदूळ किती घेतले तुम्ही? कोथिंबीर पण टाकलेली आहे त्याच्यात. आता मिक्स करून घेते. आता छान फ्राय करून घेतलेला आहे त्यांनी, त्यांच्या पद्धत खूप छान दिसते मला. आता त्यांनी एक वाटी बटाटा कट करून घेतलेला आहे. तर आता ते बटाटा पण मध्ये टाकून घेतला. तर आता तुम्ही एवढ्या साहित्याला किती तांदूळ घेतलेले आहेत?
1.5 गिलास तांदूळ घेतले आहेत.
कोणत्या गिलासाने घेतलेले आहे?
छोट्या गिलासाने 1.5 गिलास तांदूळ घेतले आहेत.
डाळ किती घेणार तुम्ही मुगाची आता?
अर्धी वाटी डाळ घेतली आहे.
ह्याच्यात मिक्स करून घ्यायला त्या तांदळामध्ये. आणि तांदूळ साधेच आहेत, तांदूळ एवढे भारीचे नाही आहेत. आता त्या तांदूळ आणि स्वच्छ 3 पाण्यानं धुवून घेणार आहे. आता तांदूळ स्वच्छ, आता तांदूळ बघा स्वच्छ धुवून घेतलेला आहे 3 पाण्यानं.
आता हळद, मीठ.
तर त्याच्यामध्ये आता फोडणीमध्ये त्यांनी लगेच मीठ टाकणार आहेत, मिरची टाकणार आहे. तर मिरची पावडर, आता मिरची पावडर किती घालणार तुम्ही?
1 चमचा,
1 चमचा.
एक चमचा.
हळद
1 चमचा हळद,
काढली, धना पावडर अर्धा.
अर्धा चमचा धना पावडर घेतलेला आहे. चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. सर्व साहित्य छान असं तळलेलं आहे. आता आपण तांदूळ टाकून घेणार आहोत. हे बघा, आता तांदूळ चांगले फ्राय करून घ्यायचं आहे. फ्राय केल्यानंतर पाणी टाकायचं आहे. 1.5 गिलास तांदूळ घेतले आहेत, तर आपण 3 गिलास पाणी टाकणार आहोत. तांदूळ छान फ्राय करून घ्यायचा आहे. तांदूळ सर्व फ्राय करून झालेले आहेत. मी 1 चमचा मॅगी मसाला घेतलेला आहे, ते पण छान फ्राय करून घ्यायचं. हे बघा, मी पाणी गरम करून घेतलेलं आहे. तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही घेऊ शकता. 3 ग्लास पाणी घेतलेलं आहे. पाणी ओतल्यानंतर छान आणखी एकदा फ्राय करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. छान मिक्स करून घ्यायचं. नंतर
आता त्याने बघा पाणी टाकून घेतलेलं आहे. तर ह्याला मिक्स पण करून घेतलेलं आहे. आता त्यांनी झाकण झाकणार.
हे बघा, रेसिपी तयार करून झालेली आहे. छान अशी खिचडीचा सुगंध येत आहे.
आता बघा छान अशी त्यांची खिचडी तयार झालेली आहे. तर त्यांनी आता पूर्णपणे हलवून घेतलेले आहे. तर पूर्णपणे हलवून आता ह्याला पाण्याची गरज नाही आहे. तर एकदम असा भात मोकळा झालेला आहे. तर त्यांनी आता फक्त 5 मिनटं झाकण ठेवणार आहेत ना तुम्ही आता?
हो, 5 मिनिट झाकण ठेवणार आहे.
त्यांची पद्धत खूपच छान, मला तर खूपच आवडली.
हे बघा, रेसिपी तयार करून झालेली आहे. छान अशी खिचडीचा सुगंध येत आहे.
आता बघा, छान अशी त्यांची खिचडी तयार झालेली आहे. तर त्यांनी आता पूर्णपणे हलवून घेतलेले आहे. तर पूर्णपणे हलवून आता याला पाण्याची गरज नाही आहे. तर एकदम असा भात मोकळा झालेला आहे. तर त्यांनी आता फक्त 5 मिनटं झाकण ठेवणार आहेत ना तुम्ही आता?
हो, 5 मिनिट झाकण ठेवणार आहे.
त्यांची पद्धत खूपच छान, मला तर खूपच आवडली. आता ही पूर्ण masala Bhat तयार आहे. तर बघा, छान असं झालेला आहे, एकदम मोकळा. तर हे त्याने मस्त बनवलेलं आहे. तर माझी रेसिपी करून तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी जर आवडली तर लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की नक्की सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.